राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. नरेंद्र मोदी काल शपथविधी घेतली, शपथविधी झाला त्यांचा आणि ते काल अधिकारिकरित्या पंतप्रधान झाले. त्याच्यानंतर आज सेकंड डे, तर सेकंड डे आज त्यांची कॅबिनेट मीटिंग पण होती. त्याच्यानंतर त्यांनी आज एका अशा फाईलवरती सही केली. ती फाईलवरची सही म्हणजे एवढी काही खास नाही आहे, पण ती सही असं दाखवते की नरेंद्र मोदी यांचं विजन काय आहे किंवा नरेंद्र मोदी यांचं पुढचे 5 वर्षाचे अंदाज काय लावले जाऊ शकतात. तर ती फाईल होती किसान सन्मान निधी, जो आपला दर वर्षाला नरेंद्र मोदी यांच्याकडून दिला जातो शेतकऱ्यांसाठी. तर त्या निधीच्या फाईलवरती पहिली सही झाली नरेंद्र मोदी यांच्याकडून. आणि ह्याचा अर्थ असा जवळपास काढला जातोय की नरेंद्र मोदी यांनी बोलून पण दाखवलं की आमचं सरकार शेतकऱ्यांसाठी कटिबद्ध आहे आणि आम्हाला येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त काम करायचं आहे. शेतकऱ्यांसाठी तिसरी अर्थव्यवस्था तर करायचीच आहे करायची, पण त्याचबरोबर शेतकऱ्यांकडून सुद्धा शेतकऱ्यांनाही फायदा झाला पाहिजे आणि शेतकरी देखील ह्या देशाचा मोठा एक घटक आहे आणि त्या घटकाचा फायदा देशाच्या अर्थव्यवस्थेला देखील झाला पाहिजे. देशाच्या अर्थव्यवस्थेला जर फायदा झाला तर ऑटोमॅटिकली शेतकऱ्यांना हा फायदा होईल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि पहिली सही ती त्यांनी किसान निधीसाठी दिलेली आहे. जवळजवळ 9 करोड 30 लाख शेतकऱ्यांना डायरेक्ट फायदा होणार आहे, त्यांच्या अकाउंटला पैसे जाणार आहेत आणि ह्या पैशांची अमाऊंट जवळजवळ 20,000 कोटी रुपयाच्या आसपास आहे. हे 20,000 कोटी रुपये नरेंद्र मोदी यांच्याकडून तमाम भारतातील 9 करोड 30 लाख शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेत. तर ह्याच्यावरती तुमचं काय मत, प्रतिक्रिया मला सांगा. खरंच नरेंद्र मोदी सरकार हे शेतकऱ्यांसाठी, खास करून शेतकऱ्यांसाठी कटिबद्ध राहील का पुढचे 5 वर्ष? आणि येणाऱ्या काळामध्ये नरेंद्र मोदी यांच्याकडून कुठल्या कुठल्या योजना ह्या शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी येऊ शकतात तेही तुम्हाला सांगा. कारण सोलर ऊर्जावरती त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात ड्रीम प्रोजेक्ट आहे त्यांचं आणि त्यांचं काम चालू आहे आणि ते सगळ्यात जास्त शेतकऱ्यांना त्या गोष्टीचा फायदा पोहोचवायचं त्यांचं नियोजन आहे. तर जर ते आलं तर ऑटोमॅटिकली शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल आणि त्याचाच अर्थव्यवस्थेला देखील शेतकऱ्यांकडून देशाला फायदा होईल. तुमचं मत आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी चालू आहे. जय शिवराय, जय मल्हार.